मंगलमूर्ती उंदीर मामा आज के आनंद की गणपती, घराघरामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे.
मोरया. की जय. जय हो.
अतिशय सगळ्या घरांमध्ये थोड्या दिवसात आनंद, म्हणजे गौरी आणि गणपती या दोघांचं आगमन, थोड्याच दिवसात गौरींचं पण आगमन होणार आहे आणि गणपतीचं आगमन घराघरामध्ये झालेलं आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि त्यानिमित्त आम्ही सुंदर असं गणपतीचं भजन सादर करीत आहोत. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, कसे बोल बोबडे बोलतो. ओम भजनी मंडळ, संचालिका सौ मीनाक्षी मेतकर. गौरीचा
गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे दुर्वांचा मान, गौरीच्या गणपतीला आहे दुर्वांचा मान, दुर्वांचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वांचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान. मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन. गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. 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 बोल बोबडे बोलतो, बोल बोबडे बोलतो, बोल बोबडे बोलतो.
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मोरया! जय.